नमस्कार इतिहास मित्रांनो, औरंगजेबाचा मुलगा शहाजादा अकबर याने शंभूराजांनी त्याला भेट दिलेली मौल्यवान रत्नांची माळ त्याच्या रखेलीला बक्षीस दिली आणि यामुळेच औरंगजेबाचा हा बेटा ना घर का न घाट का कसा झाला ही अकबराच्या नादानपणाची हकीकत अगदी विलक्षण अशीच आहे. महत्त्वाचे म्हणजे हा सर्व इतिहास आपल्याला औरंगजेबाच्याच अधिकृत दरबारी बातमीपत्रांच्या मधून कळतो. muhammadakbar हा औरंगजेबाचा चौथा मुलगा होता. त्याला औरंगजेबाने जोधपूरच्या राजपूतांच्या विरुद्ध मोहिमेवर पाठविले होते. तिथे हा अकबर अपयशी ठरल्यावर औरंगजेबाने त्याला कडक भाषेत कान उघाडणी करणारे पत्र पाठवले. यामुळे चिडून जाऊन अकबर थेट राजपूतांनाच सामील झाला. औरंगजेबाने कपटनीतीचा वापर करून राजपूतांना अकबरापासून फोडले आणि आता अकबर एकटाच पडला. औरंगजेब आता आपल्याला पकडून शिक्षा देणार या भीतीने अकबर राजस्थानातून निसटला आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयाला आला. 1681च्या मेमध्ये अकबर नाशिक भागात आला. हा मोगलांचा महत्त्वाचा मोहरा आपल्याला औरंगजेबाविरुद्धच्या संघर्षात उपयोगी पडेल या हेतूने शंभूराजांनी अकबराला आश्रय दिला. त्याला पालीजवळच्या sudhagad च्या पायथ्याशी असलेल्या धोंडसे गावाजवळ शंभूराजांनी जागा दिली. हेच ते सध्याचे patshahapur किंवा pachchapur गाव. इथे अकबर छावणी करून राहू लागला. अकबर आणि त्याच्यासोबतचे लोक यांच्या संरक्षणासाठी आधी शंभूराजांनी 300 सैनिक नेमले. या सर्वांना लागणारे अन्नधान्य वगैरे सामुग्री देखील शंभूराजेच पुरवीत होते. अकबर हा औरंगजेबाचा मुलगा असल्याने तो भविष्यात सर्व जुळून आले तर मोगल सल्तनतीचा बादशहा बनण्याची शक्यता होतीच. त्यामुळेच अकबराला शंभूराजांनी आश्रयही दिला होता आणि त्याला योग्य तो मानही दिला. जुलै 1681 मध्ये शंभूराजांनी अकबराला खर्चासाठी 20,000 होन म्हणजे त्या काळचे जवळपास 70,000 रुपये दिले. सोबतच अत्यंत पराक्रमी आणि अनुभवी अशा नेताजी पालकरांना थोड्या सैन्यासह अकबराजवळ ठेवले. अकबराला वैयक्तिकरित्या भेट म्हणून शंभूराजांनी 1000 पगोडे म्हणजे सोन्याची नाणी, एक मौल्यवान रत्ने जडवलेला मोत्याचा कंठा, पगडीवर लावायचा हिरेजडीत तुरा अशा अनेक किमती वस्तू देखील दिल्या होत्या. शंभूराजांच्याकडून इतका मान, मोठी रक्कम, मौल्यवान भेटवस्तू आणि भक्कम संरक्षण मिळाल्यावर अकबराच्या डोक्यात आता मोठेपणाची हवा चढू लागली. त्याने शंभूराजांना न सांगताच स्वतःचे सैन्य जमवायला सुरुवात केली. यासाठी खर्च करायला शंभूराजांनी दिलेली रक्कम त्याच्याकडे होतीच. हे कळताच शंभूराजांनी अकबराला कडक निरोप पाठवला की तू जर स्वतःच लोक जमा करीत असशील तर माझ्या मुलखातून निघून जा आणि दुसऱ्या मुलखात जाऊन राहा. ते जमत नसेल तर जे लोक तुझ्याकडे आले आहेत त्यांना काढून टाकावे. हा अकबराला शंभूराजांनी दिलेला पहिला झटका होता. अकबर ताळ्यावर आला आणि अर्थातच त्याने स्वतःचे सैन्य जमवायचे रद्द केले. या प्रकारानंतर काही दिवसांनी अकबराच्या वैयक्तिक खर्चासाठी शंभूराजांनी रोज 60 होन त्याला देण्याची व्यवस्था केली. नोव्हेंबर 1681 मध्ये शंभूराजांनी अकबराची पहिल्यांदा भेट घेतली. यानंतर जवळपास वर्षभर अकबर अगदी आरामात sudhagad च्या पायथ्याच्या patshahapurच्या छावणीत राहत होता. काही दिवसांनी अकबराने स्वतःच्या अधिकारात 2000 पायदळ आणि 2000 घोडेस्वार नेमले. हे अर्थातच शंभूराजांच्याच परवानगीने केलेले होते आणि हे सैनिक मराठेच असावेत, कारण या सैन्याचा संपूर्ण पगार शंभूराजेच देत होते. 1683च्या सुरुवातीला शंभूराजांनी अकबराला पुन्हा एकदा भेट म्हणून एक हत्ती आणि एक पोवळ्याची माळ दिली. पोवळे हे समुद्रात तयार होणारे, समुद्र तळाशी सापडणारे लालसर केशरी रंगाचे मौल्यवान रत्न असते. तर अशा या मौल्यवान रत्नांची माळ शंभूराजांनी अकबराला भेट म्हणून दिली होती. पण अकबराने यानंतर एक विचित्र प्रकार केला. मोगली ऐश आरामात वाढलेल्या अकबराने त्याच्या छावणीत एका वेश्येला मुसलमान करून तिला आपल्याजवळ ठेवले होते. या ठेवलेल्या वेश्येला म्हणजेच रखेलीला अकबराने ती शंभूराजांनी दिलेली पोवळ्याची माळ बक्षीस म्हणून देऊन टाकली. अकबराचे हे नादान आणि बैलवेडे कृत्य कळताच शंभूराजांनी अकबराला निरोप पाठवला की ती माळ मी तुला भेट दिली होती. शंभूराजांचा हा निरोप मिळाल्यावर अकबराने शंभूराजांना आम्ही बादशहाजादे म्हणजे बादशहाचे पुत्र आहोत, आमच्या मनाला येईल तसे आम्ही करू असे उलटे उत्तर दिले. अकबराच्या या उत्तरात तुम्ही आम्हाला विचारणारे कोण असा गर्भित अर्थ होता. हे उत्तर ऐकून शंभूराजांनी या उर्मट अकबराला धडा शिकवायचे ठरवले. शंभूराजांनी अकबराला थेट तुझ्याकडील जमात म्हणजे सैन्य माझ्याकडे पाठव असा निरोप पाठवला. निरोप कसला, हा तर सरळ सरळ हुकुमच होता. अकबराच्या दिमतीला असलेल्या 4000 सैनिकांचा पगार शंभूराजेच देत होते. हे सैन्य शंभूराजांनी काढून घेताच अकबर अक्षरशः उघड्यावर पडला, लाचार झाला. या बिकट परिस्थितीने डोके फिरलेल्या अकबराने त्याचा राहता डेरा म्हणजे छावणीतील तंबू वगैरे जाळून टाकले आणि तो फकीर होऊन गोव्याकडे निघून गेला. गोव्याच्या पोर्तुगीजांनी अकबराला आधी मदतीचे वचन दिले, पण औरंगजेबाकडून कडक इशारा येताच पोर्तुगीज थंड पडले.
पोर्तुगीजांचे सहाय्य बंद होताच आता अकबराची अवस्था ना घर का ना घाट का अशी होऊन बसली. सर्वांनीच त्याला जणू वाऱ्यावर सोडले होते आणि औरंगजेब तर त्याला पकडायला टपून बसलेलाच होता. अकबराला गोव्यातून जायचे होते मक्केला, पण या विचित्र परिस्थितीमुळे तो वर्षभर गोव्यातच अडकून पडला. अखेर डिसेंबर 1685 मध्ये तो निमूटपणे लाचार होऊन नमते घेऊन पुन्हा शंभूराजांच्या आश्रयाला आला. अकबर शंभूराजांच्या बरोबर असणे हे औरंगजेबासाठी अत्यंत धोकादायक होते. म्हणूनच अकबराला पकडून कैद करणे हे औरंगजेबाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे होते. अकबराला कैद करण्यासाठी औरंगजेबाने तीनदा मोठी फौज पाठवली, पण शंभूराजांनी अत्यंत सावधानतेने अकबराचे संरक्षण करून मोगली सैन्याला यश मिळू दिले नाही. अकबराला उत्तरेत राजस्थानात पाठवण्यासाठी दोनदा शंभूराजांनी त्याच्यासोबत फौज दिली होती, पण दोन्ही वेळा हा अकबर मोगल सैन्य आडवे येताच कच खाऊन पळून परत शंभूराजांच्याकडे आला. तरीही शंभूराजांनी आपल्या राजधर्माला जागून या अकबराला स्वतःपासून दूर केले नाही. आश्रयाला आलेल्याचे संरक्षण करणे हाच तो राजधर्म. अकबराचा हा सर्व बेतालपणा सुरू असताना shambhuraje औरंगजेबाच्या प्रचंड मोगली सैन्याशी कडवा संघर्ष करीत होते. अकबर हा या संघर्षात पुढे मागे महत्वाचा मोहरा ठरू शकेल हा शंभूराजांचा अंदाज अकबराने त्याच्या मूर्खपणाच्या वर्तणुकीने साफ चुकीचा ठरवला. शंभूराजांचा मोठा अपेक्षाभंग करणारा, अगदीच निरुपयोगी ठरलेला हा अकबर शंभूराजांच्या संरक्षणाखाली जवळपास 5 वर्षे राहिला आणि शेवटी 1687 साली समुद्रमार्गे जहाजातून इराणला पळून गेला आणि तिकडेच मरण पावला. औरंगजेबाचा पंजोबा असलेल्या प्रसिद्ध मोगल सुलतान अकबराचेच नाव ठेवलेल्या या औरंगजेब पुत्र अकबराला नाव मोठे आणि लक्षण खोटे ही म्हण अगदी बरोबर लागू पडते, नाही का? मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.